नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या गणेश जयंतीच्या सर्वांना सर्वात अगोदर खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज गणपती बाप्पांचा जन्मदिवस आहे. आज गणेश जयंतीला गणपती बाप्पांचा जन्मदिवस हा साजरा केला जातो. याचबरोबर आज मंगळवार आहे, त्यामुळे अंगारकी योग देखील तयार होत आहे. याला माघी गणेश जयंती असं देखील म्हणतात. आजच्या ह्या गणेश जयंतीच्या दिवशी आपण जेवढ्या सेवा करू त्याचं फळ आपल्याला हे जास्त पटीने मिळत असतं. त्याचप्रमाणे तुम्ही जे पण उपाय कराल याचे देखील रिझल्ट आपल्याला हे 100% मिळत असतात. कारण आजच्या दिवशी गणपती बाप्पांच्या सात्विक लहरी या पृथ्वीवर खूप मोठ्या प्रमाणात पसरलेल्या असतात आणि यासाठीच आपल्याला आजच्या दिवशी आईने मुलांसाठी हिरव्या मुगाचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय देखील अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या नोकरीसाठी, मुलांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकते. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात. उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. आजचं तुम्ही व्रत करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा आपल्याला आजच्या व्रताच्या दिवशी हे उपाय करायचे आहे आणि गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. आजचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी सर्वात मोठा दिवस आहे. आज त्यांची पंचोपचारे पूजा करा. त्यांना पाण्याने, पंचामृताने, साध्या पाण्याने अभिषेक घाला. हे अभिषेक घालत असताना गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा. हे तीर्थ तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला देऊ शकतात. यामुळे मुलांच्या बुद्धीत वाढ होते. हा उपाय तुम्ही प्रत्येक चतुर्थीला देखील करू शकतात. प्रत्येक चतुर्थीला तुम्ही गणपती बाप्पांना साध्या पाण्याने अभिषेक घाला. अभिषेक घालताना गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा आणि हे तीर्थ तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला द्या. याने मुलांच्या बुद्धीत वाढ होते. मुलांचा अभ्यास हा चांगला होतो आणि मुलांनी केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहतो. त्याचप्रमाणे आपल्याला आज हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. उपाय कोणता करायचा हे बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या उपायासाठी तुम्हाला अख्खे हिरवे मूग घ्यायचे आहे. बघा, अगदी थोडेसे चिमूटभर तुम्ही मूग घेऊ शकतात, वाटीभर मूग घेऊ शकतात किंवा तुम्ही मूठभर देखील मूग घेऊ शकतात. म्हणजे मूग किती घ्यायचे असं काही सर्वस्वी नाही. फक्त मूग घेताना तो अखंड असावा, तुटलेला नसावा, किडलेला खराब मूग तुम्हाला घ्यायचा नाहीये. उपाय करायच्या अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांना एक लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप तुम्हाला लावायचा आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आज तिलकुंद चतुर्थी असल्यामुळे तुम्ही तिळाचे लाडू, तिळाचे मोदक बनवून गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. याचबरोबर शक्य झाल्यास दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. मुलांच्या हातून तुम्ही जास्वंदाचं फूल आणि दुर्वा या गणपती बाप्पांना अर्पण करायला लावा. यामुळे मुलांच्या बुद्धीत, अभ्यासात प्रगती होणार आहे.
त्याचबरोबर यानंतर आपल्याला दिवा लावल्यानंतर आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे. आपल्याला उजव्या हातात हिरवे मूग घ्यायचे आहे. तुम्ही मूठभर घ्या, वाटीभर घ्या, कितीही घेतले तरी चालेल. मूठभर किंवा थोडेसे हिरवे मूग तुम्हाला उजव्या हातात घ्यायचे आहे. तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं किंवा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला जे शक्य असेल त्या स्तोत्राचं तुम्ही 11 वेळा पठण करायचं आहे. तुमच्या मुलांच्या जर का काही अडचणी असेल, इच्छा असतील, काही प्रश्न असतील तर ते तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचे आहे आणि ते पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला गणपती बाप्पांना करायची आहे. आता हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. हा उपाय तुम्ही तुमच्या घरातल्या गणपतीसमोर करू शकतात किंवा तुम्ही मंदिरात जाऊन जरी हा उपाय केला तरी चालणार आहे. मंदिरामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात पॉझिटिव्ह एनर्जी असते, त्यामुळे शक्य झाल्यास तुम्ही हा उपाय मंदिरात जाऊन करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपल्याला 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर एक माळ म्हणजेच 108 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे हिरवे मूग तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. शक्य झाल्यास हे हिरवे मूग तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन त्यांना अर्पण करू शकतात. बघा, गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला फक्त हिरवे मूग हे त्यांच्या चरणाशी, त्यांच्यासमोर तुम्हाला ठेवायचे आहे आणि तुमच्या मुलांच्या प्रश्नाबाबत तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. मुलांच्या कोणत्याही समस्येसाठी, प्रश्नासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा हा अत्यंत प्रभावी उपाय आज गणेश जयंतीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.